आकाशवाणी नागपूर राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे मिशन नवचेतना अंतर्गत नवे शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या पर्वावर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये एकशे चौदा डिजिटल क्लासरूम तयार करण्यात आले आहेत या डिजिटल क्लासरूममध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल आणि कम्प्युटर लॅबची सुविधा आहे त्यामुळे पहिली ते बारावी वर्गापर्यंतच्या मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना आता डिजिटल बोर्डच्या माध्यमातून शिक्षण मिळणार आहे चौपन्न शिक्षकांना स्मार्ट बोर्डमधील हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर कसे हाताळायचे याचे प्रशिक्षण देण्यात आले आहे जागतिक संगीत दिनाच्या औचित्याच्या निमित्ताने एकवीस जून रोजी सांस्कृतिक कार्य विभागामार्फत यावर्षी देशातील पहिला सृजनशील आणि सांस्कृतिक महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि महाराष्ट्र आशा रेडिओ गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असल्याची घोषणा आज सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी पत्रकार परिषदेत केली एकवीस जून रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृह येथे दुपारी साडेचार वाजता हा सोहळा आयोजित करण्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बारा रेडिओ पुरस्कारांचे वितरणही यावेळी करण्यात येणार आहे जागतिक योग दिनानिमित्त नागपूर महानगरपालिका जिल्हा प्रशासन नागपूर आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी एकवीस जून रोजी सकाळी सहा वाजता धंतोली स्थित यशवंत स्टेडियम येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत जागतिक योग दिनाला यावर्षी दहा वर्षे पूर्ण होत असून या दशकपूर्ती निमित्ताने मनपाद्वारे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे श्री विठ्ठल रुक्मिणीच्या आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं निमंत्रण देण्यात आलं महापूजेचं निमंत्रण देण्यासाठी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहनीनाथ महाराज औसेकर यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची वर्षा निवासस्थानी मुंबई इथे सदिच्छा भेट घेतली हवामान येत्या काही तासात विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हो। काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे दरम्यान आज सर्वाधिक तापमान नागपूर इथं अडतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर किमान तापमान यवतमाळ इथं तेवीस अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं याबरोबरच हे बातमीपत्र संपलं यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल नमस्कार